भागवत धर्माची पताका थेट पंजाबपर्यंत पोहोचवणाऱ्या संत नामदेव महाराजांचा समाधी सोहळा आता थेट मलेशियात होणार आहे. मलेशियातील क्वालालंपूर येथे तीन दिवस रामकृष्णहरीचा गजर होणार आहे. भक्तिपथ फाउंडेशनने यासाठी पुढाकार घेतला आहे. आज सकाळी नामदेव महाराजांचे जन्मस्थान असलेल्या नरसी नामदेव येथून संत नामदेव महाराज मंदिरात चरण पादुकांचं विधिवत पूजा आरती करत हरिनामाच्या गजरात स्वामी भारतानंद सरस्वतीजी महाराज व भक्तिपथ फाउंडेशनचे अध्यक्ष शेषजी महाराज व स्थानिक नागरिक, मंदिराचे मुख्य पुजारी, वारकरी व स्थानिक नागरिकांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. आज ही दिंडी आळंदी येथे पोहोचणार असून दिनांक एकोणतीस जुलै रोजी आळंदी येथे सकाळी अकरा वाजता संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधीचे दर्शन व नगर प्रदक्षिणा करून ही दिंडी mumbai एअरपोर्ट येथून हवाई जहाजने मलेशिया क्वालालंपूरकडे प्रस्थान करण्यात येणार आहे. तीस जुलैला दिंडी मलेशिया येथील क्वालालंपूर येथे पोहोचणार आहे.
मी सर्वप्रथम आमचे भक्ती सेवा फाउंडेशन आणि भक्तिपथ सेवा फाउंडेशन शेषजी महाराज यांनी जो उपक्रम सुरू केला आहे, मी पण त्या उपक्रमात सहभागी आहेच आणि मला खूप सांगायला आनंद वाटतो. आज आपल्या या नरसी गावामधून संत नामदेव महाराजांच्या जन्मस्थानाहून आज पादुका निघून आळंदी माऊलींचं दर्शन करून mumbai मार्गे मलेशियाला ही विश्वभ्रमण दिंडी द्वितीय वर्षी आहे, दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी माऊलींचा समाधी सोहळा दुबईत झाला आणि आता मलेशियाला अ, नामदेव महाराजांचा समाधी सोहळा पुण्यतिथी म्हणा, तर माझं कीर्तन आहे आणि महाराष्ट्रातले दिग्गज गायक लोक आहेत, भजन गायक रामेश्वर डांगे असतील, शास्त्रीय संगीताचे चांगले प्रसिद्ध गायक आहेत, जगदीश चव्हाण जे इंडियन आयडल मराठीचे विजेते आहेत, गायत्री दिदी आहे, असे सर्व लोक तिथं दिंडी मिरवणूक आहे, महाप्रसाद आहे. खऱ्या अर्थाने नामदेव महाराजांचे विचार अशा या प्र उपक्रमामुळेच घराघरात पोहोचतील. आणि माऊल नामदेव महाराज जसं सांगतात, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, तर खऱ्या अर्थाने ज्ञानदीप जगी लावण्याचा या उपक्रमातून एक प्रयास आहे. आणि म्हणून असे उपक्रम तर वेळोवेळी व्हायला पाहिजे आणि यापूर्वी व्हायला पाहिजे होते, पण भक्तिपथ सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून शेष महाराजांनी हा उपक्रम सुरू केला आहे आणि मी त्या उपक्रमात आहे. आणि म्हणून येत्या दोन तारखेला तिथीनुसार नामदेव महाराजांची पुण्यतिथी मलेशियात होणार आहे आणि आपण सर्वजण भाविक, जसं नामदेव महाराज इथे जन्म घेऊन गुजरात राजस्थान मार्गे पंजाब पर्यंत गेले आणि भागवत धर्माची पताका खऱ्या अर्थाने राष्ट्रीय एकात्मता या साधू संतांमुळेच आपल्याला पाहायला मिळते. आणि आता पूर्ण जगभर नामदेव महाराजांच्या त्या भजनानी कीर्तनानी त्यांच्या सिद्धांत तत्व विचार जे आहेत, तर हा एक उपक्रम आहे. आणि आपण सर्वजण आज या या भूमीमध्ये शुभेच्छा देण्यासाठी आणि नामदेव महाराजांच्या पादुका मलेशियाकडे आज या ठिकाणी प्रस्थान होत आहे आणि म्हणून खूप हा आनंदाचा दिवस आहे. आणि आपण या सर्वजण भाविक आपण जे खूप जे श्रद्धाळू आहात, आपणही खूप भाग्यशाली आहात. संत नामदेव महाराजांच्या या जन्मभूमीत आपल्याला या पंचक्रोशीमध्ये जन्म मिळाला आहे आणि म्हणून तुम्हालाही मी खूप साधुवाद देतो. आणि आता आम्ही या पादुका आळंदी मार्गे mumbai आणि तिथून विमानाने प्रवास आहे आणि मलेशियामध्ये रामकृष्ण हरी नामाचा गजर, जसं आपण इथं गजर नामचिंतन केलं तर मलेशियामध्ये सुद्धा हे नामचिंतन आणि नामदेव महाराजांच्या नावाचा डंका साता समुद्रापलीकडे आता तिथे गाजणार आहे. आणि म्हणून हा खूप खुशीचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे.
संत नामदेव महाराज की, संत नामदेव महाराज की.